Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
उमरखेड तालुक्यातील दोन गावांना पुराचा घेराव, रेस्क्यू टीम दाखल. इसापूर धरणाचे तेरा गेट सुरूच. गत चार दिवसांपासून मुसळधार पावसाचा जोर कायम असल्याने उमरखेड तालुक्यात सर्वत्र पाणीच पाणी झाले आहे. विशेषतः पैनगंगा नदीच्या पात्रात पाण्याची पातळी प्रचंड वाढल्याने नदीकाठच्या गावांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. इसापूर धरण परिसरातही पावसाचा जोर कायम असल्याने धरण व्यवस्थापनाला पाण्याचा विसर्ग वाढवावा लागला आहे. वृद्ध पैनगंगा प्रकल्पाने दिलेल्या माहितीनुसार सध्या इसापूर धरणाचे सहा दरवाजे दोन मीटरने तर सात दरवाजे दीड मीटरने उघडण्यात आले आहेत. या तेरा दरवाजांतून पाणी विसर्ग सुरू असून धरणात येणाऱ्या पाण्याच्या आवकेनुसार हा विसर्ग आणखी वाढवण्याची शक्यता आहे. धरण क्षेत्रातील पावसाचा जोर कायम राहिल्यास दोन हजार सहा प्रमाणेच सर्व पंधरा दरवाजे उघडण्याची परिस्थिती निर्माण होऊ शकते, असे प्रशासनाचे संकेत आहेत. पैनगंगा नदीच्या पुराच्या पाण्याने उमरखेड तालुक्यातील पळशी व संगम चिंचोळी या दोन गावांना वेढा दिला आहे. दोन्ही गावांचा तालुक्याशी संपर्क तुटला आहे. नागरिकांना हालचाल करणे अवघड झाले असून प्रशासनाने तातडीने परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. तालुक्यातील धोकादायक भागांची पाहणी करण्यासाठी महसूल विभाग आणि पोलीस यंत्रणा घटनास्थळी दाखल झाली आहे. नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याची मोहीम सुरू आहे. सध्या कोणतीही जीवितहानी झाली नसून जीवितहानी टाळण्यासाठी प्रशासन सर्वतोपरी दक्षता घेत आहे, अशी माहिती तहसीलदार राजेश सुरडकर यांनी दिली. पूरस्थितीमुळे नदीकाठच्या शेतांमध्ये पाणी शिरले असून कापूस, सोयाबीन व इतर खरीप पिकांचे मोठे नुकसान होण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांना पिकाचे संरक्षण करणे अशक्य झाले असून त्यांच्या चेहऱ्यावर चिंता स्पष्ट दिसत आहे. पावसाचा जोर कायम राहिल्याने पुढील काही दिवस परिस्थिती गंभीर होण्याची शक्यता नाकारता येत नाही. प्रशासनाने नागरिकांना नदीकाठच्या भागात जाणे टाळावे, अफवांवर विश्वास ठेवू नये व आवश्यक असल्यास मदतीसाठी थेट महसूल विभागाशी संपर्क साधावा, असे आवाहन केले आहे.
मरते ते मरते रे, मरते रे.
बंद झाले.
ये ना. कोण होय?
काय सरपंच तेच होते की रे.
आणि मी होते माहिती घरी आहे.
आणि.
या इकडे खिचडी केली आहे.
बंद करा म्हणा.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.